हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आता मी दोडका दोडका आणलेला आहे. मी तुम्हाला दोडक्याच्या शिऱ्याची चटणी पण दाखवणार आहे. खूप पाच सहा दिवस टिकते, इतकी छान अशी चटणी पण तयार होते त्याची. तर मी आता या दोडक्याच्या शिरा काढून घेते पहिल्या. हे पहा, आपण आता दोडक्याच्या शिरा काढून घेऊया. दोन्ही साईडने टोकं काढून टाकायची आणि याच्या आपण आता शिरा काढून घेऊया. शिरा काढून घेतला ना पटकन शिजतो पण, आणि क दोडके पण इतके छान आहे, कवळे कवळे. आज मी थोडी अशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. पाणी न घालता आपण दोडका शिजवणार आहे, कारण दोडका पण कवळा आहे आणि पाणी न घालता दोडका शिजवला ना खूप छान चवीला छान लागतो. आता मी पहिल्या सर्व शिरा काढून घेते. हे पाच सर्व दोडक्याच्या मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता हे पहा, आपण दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचे आपल्याला, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे ह्या शिरा, दोडक्याच्या शिरा. त्यात लसूण घालायचे आपल्याला. ह्या दोन मिरच्या आहे त्याही घालून घेऊया. त्यात आता जिरं घालायचे, एक चमचा जिरं घालते मी, आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर हे पहा, मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. खूप बारीक पण नाही करायचं आहे आपल्याला. आता तवा गरम करण्यासाठी ठेवू, आपण फोडणी देऊया. हे पहा, आपला आता तवा गरम झालेला आहे. आपण तेल घालून घेऊ. तेल गरम करून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात थोडं जिरं घालूया. मग आपण वाटणात पण जिरं घातलेलं होतं चटणी बारीक केली तेव्हा. आता हे बारीक करून घेतलेलं घालूया दोडक्याची शिरा. आणि ही चटणी ना पाच सहा दिवस तरी टिकते, पण छान अशी गरम करून घ्यावी लागते अशी कुरकुरीत चटणी.
खायला खूप टेस्टी लागते ही, एकदा करून पहा, खूप भारी लागते. तुम्ही कधी केली नसेल ही अशी चटणी. काही दोडक्याचा कोणताही भाग वाया जात नाहीये. कुरकुरीत अशी आपण करून घेणार आहोत मध्यम गॅसवर. हे पहा, आता त्यात आपण कोथिंबीर पण घालून घेऊया. ते व्यवस्थित मिक्स करूया. हळद वगैरे याला आपण काही घालायची नाही, कारण आपला कलर असा राहिला पाहिजे छान हिरवागार. आता एक दोन मिनिटं झालेले चांगले आपले गरम करू. आपली चटणी तयार झालेली आहे. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपली चटणी तयार. यात आहे ना थोडं शेंगदाण्याचा कूट घालू आपण भाजलेला, म्हणजे छान लागते ते पण कुरकुरीत झाल्यावर. एक चमचा मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. थोडा अजून कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धा मिनिट तरी आपण हे परतून घेऊया. तसे मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, त्यामुळे वेळ लागत नाही आहे कुरकुरीत व्हायला शेंगदाणे. हे बघा, झाली आहे आपली चटणी. आता मी काढून घेते. हे पहा, दोडक्याच्या शिरांची चटणी तयार.